श्री स्वामी समर्थ. पाहून दूर लक्ष करू नका. अरे बाळा, स्वामी तुला म्हणत आहे, आजचा संदेश तुझ्यासाठी खूप भाग्याचा आहे. कारण आज जर तू हा संदेश ऐकला तर तुला एक मोठी आनंदाची बातमी येईल. अशी गोड आणि मोठी आनंदाची बातमी ऐकून येण्यासाठी एकदा या संदेशा शेवटपर्यंत ऐक. देवाकडे माझे कष्ट कमी कर अशी मागणी करण्यापेक्षा मला ते कष्ट सहन करण्याची ताकद दे असे. आपण कुणाचे वाईट केले नाही तर देव आपले सुद्धा वाईट करणार नाही. विश्वास ठेव देवावर, तो सरळ भक्तासोबत सुद्धा वाईट करत नसतो. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. माझे आयुष्य घडव तो पांडुरंग आहे आणि त्या पांडुरंगा आणि स्वामी समर्था आयुष्यात कधीच विसरू नका. मनात सुद्धा असेल तर देवाकडे जाण्याचा रस्ता सुद्धा मिळेल. तुमचा स्वामीवरती विश्वास असेल तर तुम्ही स्वामींना मनात असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. पाठीवर जर देवाचा हात असेल तर मग घाबरण्याचं काहीच कारण नाही. प्रेम सर्वावर ठेवा, फक्त श्रद्धा ठेव देवावर ठेवा. अरे बाळा, आज तुला आम्ही एक गोष्ट सांगणार आहोत. देव म्हणत आहे, तुम्ही न चुकता हा संदेश शेवटपर्यंत ऐका. कदाचित तुम्हाला वाटत असेल की आज हा संदेश ऑनलाईन आलेला आहे आणि या संदेशा काय करणार आणि काय खोटे, तर बाळा दुर्लक्ष कर. तू फक्त हा संदेश ऐकून तर बघ, संकटमुक्त होशील. आयुष्यात एकही संकट येणार नाही. त्यामुळे या संदेशा मुली समजू नको. हे एक असामान्य संदेश आहे.
तुम्ही संकट मुक्त व्हाल. शेवटपर्यंत ऐकून तर बघा. स्वामी म्हणता, आयुष्यामध्ये एक वेळ अशी येते की जे विसरा तेच लक्षात राहते. जिथे चूक नसेल तिथे झुकू नका आणि जिथे इज्जत नाही तिथे कधी जाऊ नका. लक्षात ठेवा, आपल्या अपमान का बदला हा कधीही भांडू नये. घ्यायचा असेल तर समोरपेक्षा जास्त यशस्वी होऊन जायचा असतो. आयुष्यात प्रत्येक गोष्ट मनासारखी होत नसेल तर स्वामींचे नाम नामस्मरण करा. त्याने प्रत्येक गोष्ट मनासारखी तर नाही, पण मनातील गोष्ट नक्की. जीवनामध्ये कोणाचाही स्वभाव ओखा ओळखला असेल तर त्याचा फक्त एवढा विचार करा, माझी मदत करशील का? त्याचा खरा स्वभाव तुम्हाला लगेच कळेल. उंच उडायला पंखास गरज नाही, पक्षास असते. पण माणूस जेवढा जमिनीवर राहील तेवढा त्याची प्रगती जास्त होते. संघर्ष करताना माणूस हा नेहमी एकटा असतो, पण तेच यश मिळाल्यानंतर पूर्ण जग त्यांच्या बरोबर असते. त्यामुळे संघर्षा वेळेसमध्ये जर तुम्ही एकटे असाल तर वाईट अजिबात वाटून घेऊ नका, कारण संघर्ष एकट्यानेच करावा लागतो आणि तुम्ही जेव्हा यशस्वी व्हाल तेव्हा सर्वजण येतील तुमच्यासोबत. आयुष्यामधील काही जखमा अशा असतात की त्या दिवस तरी नसाल तरीही त्या दुखत असतात जीवनात. मग जेव्हा जेव्हा तुमच्या जवळ लोक तुमच्यापासून दूर जायला लागतात तेव्हा समजून जा की त्यांच्या गरजा पूर्ण झाल्या. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी.